मुलगी असते तर बोलवायला पाठवलं असतं, पण मुलगाही नाही मुलगी नाही म्हणून आवाज द्यायचीच पंचायत. तो म्हणला फक्त आवाज द्यायची पंचायत ना, मग आपल्या आपण आपले नावच बदलून घेऊ. तो म्हटला तुझं नाव काय? जिलेबी. ती म्हटली तुमचं नाव काय? तो म्हटला लाडू. आणखीन त्यांना दोन बैल होते, एकाच नाव ठेवलं पाहुणा आणि एकाच नाव ठेवलं चाबूक. आता तुम्हाला त्यांचे चौघाचे नाव ध्यानात आहे का? तिचं नाव काय? त्याचं नाव काय? एका बैलाचं नाव काय? दुसऱ्या बैलाचं नाव काय? पाहुणा. असा त्यांचा व्यवहार सुरू झाला. एक दिवस त्यांच्या इथं खरोखरचे संभाजीनगरचा पाहुणा आला. हे लाडू सकाळी उठेल होतं आणि हे उठून शेतात गेलं नागर मारायला. मागून ही उठली ना पाठी जेवण केलं आणि दुपारी दहा अकरा नऊ दहा वाजता घेऊन आली. त्यावेळेस तो लाडू म्हण तो लाडू म्हण ती लाडूला म्हणली, अ लाडू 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 जेवण ठेवलं पाटीत, मी चालले घरी डाळ निसायला. लाडून दुपारपर्यंत नाग अकरा बारा वाजे लोक नागर हाणला आणि जेवायला बसला. तेव्हा तो पाहुणा आला, संभाजीनगरचा पाहुणा आला. आता लाडूला वाटलं एकच एकच भाकर आहे, याला अर्धी द्याव की आपण अर्धी खाव, एक काम करू याला घरीच पाठवू. मग तो लाडू म्हटला, पाहुणं अ संभाजीनगरचे पाहुणं तुम्ही इथं जेवत्या का घरी जिलेबीकडे जात्या? पाहुण्याला वाटलं घरी जिलेबी उरायली जणू. पाहुणा म्हणला नका नका इथं ठे- पाहुणं मनातल्या मनात म्हणलं इथं ठेचा भाकर खाण्यापेक्षा घरी जाऊन मस्त जिलेबीचा बेत दिसतो, घरी जिलेबीच खाऊ. पाहुण्याला म्हणलं नका नका मी घरी जिलेबीकडे जातो. मग ते म्हणले जा. मग हा पाहुणा आला जिलेबीकडं, ही जिलेबी बसली होती डाळ निसत. ती म्हणलं अगं बाई पाहुणा आला, बसा बसा. तिनं तांब्या भरून पाणी दिलं. मग अकरा वाजले, बारा वाजले, एक वाजला, दोन वाजला, पाहुणे ह्या खिडकीतून बघ त्या खिडकीतून बघ, जिलेबीचा काही पत्ताच नाही. पाहुण्याला वाटलं जिलेबी कोणी आणू राहिलं जणू. मग ते त्या जिलेबीला वाटलं पाहुण्याला म्हणा तुम्ही आता जेवत्या का लाडू लिहू देत्या. ती म्हणली पाहुणा तुम्ही आता जेवत्या का लाडू लिहू देत्या. पाहुण्याला वाटलं जिलेबी संग लाडू बी आहे जणू. पाहुणा म्हणला थांबा थांबा येऊ द्या येऊ द्या लाडूला. पाहुणा थांबला. आता दोन वाजले तीन वाजले तरी यायला नाही काही. आणि तेवढे तिकडं खरोखरचा जो लाडू होता का त्याचा पाहुणा नावाचा बैलच हरवला. मग त्याला वाटलं घरी आला असं म्हणतो मागच्या दारानं आला आणि म्हटला, ऐ जलेबी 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 पाहुणा आला का ग? ती म्हणली आत्ता ग बया पाहुणा दुप अकरा वाजल्यापासून येले. तो म्हटला तू पाहुण्याला चराटन बांधून ठेव, मी तोपर्यंत चाबूक घेऊन येतो. पाहुण्याला वाटलं आपली चांगली चाबूक खालीच पूजा दिसती. पाहुण्याला जे धोतरची गोळ खोसली आणि जे तिथून पळालं तर आजूक दिसलं नाही. म्हणजे असे काही काही लोकांचं प्रारब्ध असतं.